नमस्कार. श्री संत गजानन महाराज पालखीचे वाशिम जिल्ह्यात आगमन प्रसंगी मेडशी परिसरातील नागरिकांकडून भव्य स्वागत करण्यात आले. शेगाव येथून दरवर्षी श्री संत गजानन महाराज यांची पालखी आषाढी एकादशीकरिता पंढरपूरकडे जात असते. यावर्षी पालखीचे 56वे वर्ष असून यावर्षी पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर अकोला, वाडेगाव, पातूर मार्गे मेडशीला 8 जून रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास वाशिम जिल्ह्यात प्रवेश केला. तेथून गावोगावी पालखीचे मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात स्वागत केले गेले. मेडशी गावात हनुमानवाडी, शिवनेरी चौक, गांधी चौक, सिद्धिविनायक चौक इत्यादी ठिकाणी नागरिकांनी पालखीची आरती ओवाळून आणि रांगोळी काढून फटाके फोडून स्वागत केले. गावात पालखीचा प्रवेश होताच टाळ मृदुंगाच्या गजरात भाविक भक्त आनंदी होऊन आणि कीर्तनाच्या आवाजाने सगळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. श्री संत गजानन महाराज यांची पालखी ही दर्शनासाठी वन विभागाच्या प्रांगणात थांबून भक्तांकरिता बारी पद्धतीने दर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. जिल्हा परिषद शाळेत पालखीमधील वारकरी आणि भाविक भक्तांकरिता भोजनाची व्यवस्था मेडशी येथील नागरिकांकडून करण्यात आली होती. या पालखी सोहळ्यात सर्वधर्मीय नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून श्रींच्या पालखीचे दर्शन घेऊन पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. असे असताना मेडशी गावाला यात्रेचे स्वरूप निर्माण झाले होते. भोजन व आराम केल्यानंतर श्रींची पालखी ही ब्राह्मणवाडा, सुकांडा, कुरळा मार्गे डव्वा येथे मुक्कामी जाते. वाशिम जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर मालेगाव पोलीस स्टेशन व मेडशी पोलीस चौकीच्या वतीने चोख बंदोबस्त राखत सुरक्षा व्यवस्था बजावण्यात आली. तसेच आरोग्य विभागाच्या वतीने सदर पालखीच्या सोबत असलेल्या वारकऱ्यांची विशेष काळजी घेण्यात आली.